जय हिंद क्रीडा प्रसारक मंडळाच्या वतीने चांदूरवाडी येथे आयोजित भव्य शंकरपट स्पर्धेची जंगी सुरुवात चांदूरवाडी परिसरात पटांगणात झाली. मंडळाचे अध्यक्ष तथा वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या हस्ते बैलजोडीचे पूजन करून या शंकरपटाचा श्री गणेशाय करण्यात आला. पहिल्याच दिवशी अनेक नामवंत बैलजोड्यांनी आपला सहभाग नोंदवला असून हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव आपल्या जोड्यासह या स्पर्धेमध्ये चांदूर शहरात दाखल झाले होते. बैलगाडा शर्यतीत शेतकऱ्यांमध्ये संचारला उत्साह. चांदूरवाडीत रंगलेल्या शंकरपटाच्या निमित्ताने परिसरात हजारो शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा एक वेगळा उत्साह संचारल्याने दिसून आले. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी मंडळाच्या माध्यमातून आयोजित केलेल्या शंकरपटाच्या पाहणीसाठी परिसरातील शेकडो गावातून हजारोच्या संख्येत शेतकरी बांधव येत आहे. बैलगाड्याची शर्यत पाहण्यासाठी अनेक वर्षापासून शेतकऱ्याची असलेली प्रतीक्षा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी दाखवलेल्या मंडळाच्या आयोजनाबद्दल आभार मानले. गावातील शेतकरी, शेतमजूर, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, महिला अशा सर्वांनी शंकरपट स्पर्धेत आनंद घेण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.